Doctor D Y Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur. Maharashtra शासन मान्यता प्राप्त, शासनाच्या सर्व प्रकारच्या स्कॉलरशिप्स उपलब्ध. या माध्यमातून विद्यार्थ्यांना पन्नास ते शंभर टक्के फी सवलत. विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळ्या रूटवरून बसची सुविधा, कॅम्पस प्लेसमेंटच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना नोकरीची हमी. म्हणूनच दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय.
करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुळ.
गोकुळ सोबत गोकुल.
मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मराठ्यांना आरक्षण मिळावं यासाठी पुन्हा एकदा आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. आजचा उपोषणाचा चौथा दिवस असून जरांगेंची तब्येत खालावली आहे. रक्तदाब कमी झाला आहे. जरांगेंनी उपचार घेण्यास स्पष्ट नकार दिला आहे. डॉक्टरांनी त्यांची तपासणी केली असता त्यांना उपचाराची गरज असल्याचं सांगितलं आहे. मनोज जरांगे पाटील म्हणाले, एकीकडे तातडीने मार्ग काढू म्हणायचं आणि पाच पाच दिवस होऊ द्यायचे, हा डाव सुद्धा असू शकतो. त्यांना मराठ्यांची माया असती तर चार चार दिवस उगाच त्यांनी दिले नसते. मराठा आरक्षणासंदर्भात शासन योग्य तो निर्णय होत नाही तोपर्यंत मी कोणतेही उपचार घेणार नाही असे सांगितले. आर के न्यूज प्रतिनिधी, जालना.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी आर के न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.